नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
खासदार SANJAY KAKA पाटील यांनी माजी खासदार PRATIK PATIL यांच्यावर जोरदार टीका केली आहे. ज्यांना त्यांच्या पक्षात गांभीर्यानं घेतलं जात नाही आणि अपघाताने खासदार मंत्री झालेल्यांना मी पण गंभीरपणे घेत नाही असा टोला SANJAY KAKA यांनी PRATIK PATIL यांना लगावत लोकसभेच्या मैदानात आपण असणार असल्याचे जाहीर केले आहे.
की बाबा असं काही मी बोललेलं नव्हतं, असं झालेलं आहे. राजकीयदृष्ट्या काही खेळ्या करण्याचा त्यांचा काही प्रयत्न असला तर मला माहीत नाही, पण तसं नेचर प्रतीक पाटलांचं नाही की खेळ्या कराव्यात असं. पण का बोलले, कसं बोलले, बोलले नाही तसं त्यांचं म्हणणं आहे, पण बातम्या तर आल्या. या बाबतीमध्ये मला एवढीच माहिती मिळाली की मी कुणाला भेटलेलो नाही, माझ्याकडून ही बाजू जी आहे मी कुणाला भेटलोय आणि काय केलं असं नाही.
मगाशी काका तुम्ही राजकारण सोडीन असं एक वाक्य बोलत होते.
हां, म्हणजे असं आहे की मला विचारलं की ते म्हटलं प्रूव्ह केलं कुणाला मी भेटून तिकीट मागितलंय तर मी राजकारण सोडेन म्हटलं ना, म्हणजे काय असं घडलेलंच नाही तर मग आपल्याला करणं तर डर कशाला, असा हा तो विषय आहे. पक्षामध्ये त्यांचं कोण फार गांभीर्यानं घेत नाही, त्यांचं नेचर नाही ते, पण कसं काय म्हटले मला माहीत नाही.
ते सुद्धा
कॉंग्रेसचे माजी खासदार व माजी केंद्रीय मंत्री PRATIK PATIL यांनी केलेल्या टीकेचा खासदार SANJAY KAKA पाटील यांनी समाचार घेतला आहे. काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली त्याबाबत स्पष्टीकरण देत मी कोणालाही भेटलो नाही, तसेच कोणाला भेटलो असं सिद्ध केल्यास आपण राजकारण सोडून देऊ असं आव्हान SANJAY KAKA पाटील यांनी दिले आहे. तसेच काँग्रेस पक्षातच PRATIK PATIL यांना गंभीरपणे घेतलं जात नाही आणि अपघाताने खासदार व मंत्री झालेल्यांच्याबद्दल मी पण गांभीर्याने घेत नाही असा टोला खासदार SANJAY KAKA पाटील यांनी प्रतीक पाटलांना लगावला आहे. त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांच्याकडे आपण लोकसभेची उमेदवारीबाबत मागणी केली असून सांगलीची लोकसभा निवडणूक आपण लढविणार असल्याचे SANJAY KAKA पाटील यांनी स्पष्ट केले आहे.
प्रश्न नाही आहे.
नाही, प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्र्याकडे मागणी केली आहे ती होती.
मी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांना, पक्षाच्या आणि सरकारमधल्या दोघांनाही सांगितलेलं आहे की आपणाला लोकसभा मी उभा राहतोय, माझी इच्छा आहे आणि त्या पद्धतीनं मी त्यांना भेटून ते सांगितलेलं आहे. त्यामुळे मी कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभेला मी उभा राहतो, पक्षाच्या माध्यमातून उभा राहतो.